अजितदादा पवार यांचं जे काही विमान दुर्घटनेमध्ये अकाली मृत्यू झाला त्यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते हळहळ व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे की नेमकं त्यांच्या जागेवरती उपमुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार आहे. आपण जर पाहिलं तर सुमित्रा पवार त्यांचे जे पत्नी आहे त्यांचे नाव येते, त्यांचा मुलगा आहे पार्थ पवार त्यांचे देखील नाव येते, कुठं छगन भुजबळांचं नाव येते, अनेक पार्टीच्या लोकांच्या समोर नाव येताना पाहायला मिळते. मात्र सर्वसामान्य जनता यांच्या मनामध्ये काय आहे की त्यांचा खरा पार्टीचा वारसदार कोण असला पाहिजे, त्यांच्या जागेवर कोण बसावा, हे जाणून घेण्यासाठी मी छत्रपती संभाजीनगरच्या करमाड या गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांना काय वाटतंय. काय वाटतं तुम्हाला काल ज्या प्रकारे अचानक दुर्घटनेमध्ये पवार यांचा मृत्यू झालेला आहे, तर खऱ्या अर्थाने त्यांचा वारस कोण चालला पाहिजे पुढं?
सुमित्रा पवार. सुमित्रा पवार. सुमित्रा पवार म्हणजे कमस कम त्यांचं नाव मग अजित पवारचं नाव राहील, म्हणून त्याचे अजित पवारची बायको व्हायला पाहिजे त्यांचे घरवाले.
त्या पार्टी चालवतं सक्षम
हां, सक्षम पार्टी आणि त्यांचं वारीच होईल ना. दुसरा करून काय करता, दुसरा परत फुटू शकतो, काही सांगता येत नाही, बरोबर का नाही? ते त्यांची ते म्हणजे त्यांच्या पवार पार्टी राहील तर ते चांगलं राहील ना, बरोबर का नाही? आणि दुसऱ्या पार्टीत छगन भुजबळ केला या अजित पवार, ते दुसरं काय म्हणते ते जयंत पाटील केले या तुमचे ते तटकरे केले, तर ते फुटू बी शकते, कारण फुटंफाटीचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रात, बरोबर का नाही?
जयंत पाटील, सुनील तटकरे,
आणि त्यांचे राहिले तर ते कमीच कमी त्यांची धरून राहते ना बाप, बरोबर का नाही?
बरोबर.
हां, अशी भानगडी बाबा या खास.
ज्या प्रकारे अचानक निवडणुका लागल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये त्यांचा अकाली मृत्यू झाला आहे, ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे, त्यामुळे आता पार्टीचं पुढचं भवितव्य काय वाटतं तुम्हाला, कसं असेल?
तेच अजित पवारची बायको पाहिजे, व्हायला पाहिजे, तेच व्हायला पाहिजे.
हां, म्हणजे ती सुमित्रा पवारच व्हायला पाहिजे ना, कारण ते नाव तरी राहील ना अजित पवारचं मागं.
हा, सुमित्रा, त्यांचं नाव राहायला पाहिजे. हो, पाठीमागं नाव राहील.
सुमित्रा पवार, सुमित्रा अजित पवार, कारण अजित पवारचं नाव राहील पुढं.
ठीक.
नक्कीच अनेक लोकांना असं वाटतं की सुमित्रा पवारच या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, ज्या प्रकारे त्यांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र शोकाकुळ झालेला आहे, आता अनेक नावे उपमुख्यमंत्री पदासाठी येत आहेत, मग आता खरी पार्टी कोण चालू शकते, कोण आहे त्याच्या सक्षम अशा?
सुमित्रा पवार, कारण का त्यांच्या घरचे ते लक्ष्मी आहे आणि तेच पार्टीला चालू शकता, दुसरं नाही चालू शकतं कोणी. दुसरं कोणी आलं तर मग फुटू शकतो किंवा कुठं दुसरी पार्टीत जाऊ शकतो.
पार्थचं नाव येते,
हे जाणारा माणूस नाही, हे हक्काचा माणूस आहे आणि लक्ष्मी घरची.
दोन्ही पार्टी एकत्र झाले पाहिजे का?
हा, दोन्ही पार्टी एक व्हायला पाहिजे, तरच
दोन्ही
एक व्हायला पाहिजे, दोघी पार्टी एक व्हायला पाहिजे.
मजबूती राहील.
काय काय वाटतं तुम्हाला दोन्ही आता ज्या प्रकारे
दोन्ही राष्ट्रवादी एक व्हायला पाहिजे, तेच खास काम आहे. नाही तर काय एक इकडं एक इकडं, म्हणजे सुमित्रा पवार बी ताकद भेटणार नाही ना. आता ते जयंत पाटील आहे, ते त्यांच्या त्याला ते सक्षम नेता आहे, म्हणजे ते बी त्याला ते सपोर्ट करते ना लोक. आणि रोहित पवार आहे, तो बी त्याला सपोर्ट करील. अजून तुमची ती सुप्रिया सुळे ती बाई बी सपोर्ट करीन. आणि ते अलग अलग नेते अलग झाल्यानंतर ते सुमित्रा पवार बी कमजोर पडेल ना, बरोबर का नाही? अशा भानगडी बघा ते.
नक्कीच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावा अशी देखील जनतेची मागणी आहे. काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने फरक पडेल महाराष्ट्रामध्ये?
हा फरक पडणार नाही, चांगलाच फरक पडणार.
मग काय वाटतं तुम्हाला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून कोणाला घेतलं पाहिजे?
पार्थ पवार बी त्याला बी दिलं पाहिजे.
अच्छा,
राजकारणात सक्रिय झालं पाहिजे.
हां,
नाही त्यांच्या लक्ष्मी आहेच मग.
अच्छा. एक पार्थ पवार तरुण आहे आणि राजकारण त्याला शिकायचं आहे आणखी, त्यामुळे त्याला हे अनुभव चांगले राहतील त्याच्या.
हा काय, हा अनुभव चांगला राहील.
आहे ना, आहे ना, तो म्हणे.
काय वाटतं बाबा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून कोणाला कोणाला घेतलं गेलं पाहिजे?
त्यांच्या लक्ष्मी म्हणणार.
बोला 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 बोला.
अरे काही म्हणा ना, हाव नाही काही.
आता बोलले तुम्ही तसं बोला.
अरे घरसारखं बोल, तिकडे पाहू नको ना.
अरे काय बोलताय?
अरे सरपंच साहेब बोला ना हो.
हसू नका, हसू नका, हसू नका.
हा.
बोला बोला, माईक हातात घ्या.
कोणाला कोणाला घेतलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
पार्थ पवार ना.
सुमित्रा पवार, पार्थ पवार, त्याच्यानंतर सुनील तटकरेचं नाव येते, छगन भुजबळाचं नाव येते.
सुमित्रा पवार यांना यांच्या पाठीशी राव अजितदादाच्या.
हो का? का बरं?
हा का बाबा त्यांना दुःख झालेलं आहे अजित पवारच्या सगळ्या घरादाराला, यांच्याबद्दल मी दुःख व्यक्त करतो.
कडक बोला जरा, कडक.
काय वाटतं तुम्हाला कोण?
अजितदादा पवार पॉवर प्लेमध्ये होते, त्याचा दुःखात हे अपघात झालेला आहे. रोजगार आम्ही लाडक्या बहिणीला पैसे वाटीत होते, सगळे चांगले होते. सबको रोजगार आम्हाला मिलेंगे, जाएंगे काम को तो खाएंगे शाम को. महिन्याला दीड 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 हजार भेटायचं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अनेकाच्या देखील सुमित्रा पवाराच्याच. काय वाटतं तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये आता हे ज्या प्रकारे अकाली निधन झालेलं आहे त्यामुळे राष्ट्रवादी कुठेतरी पोखरले गेली आहे. आज सक्षम नेतृत्व होतं अजितदादा, अजितदादाची काय ओळख होती तुमची, तुम्हाला कसं वाटतं अजितदादा कसे होते राजकारणामध्ये?
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्र पोरका झालेला आहे अजितदादा गेल्यापासून. आणि अजितदादा हे सर्वसामान्याचे, शेतकऱ्याचे आणि गोरगरिबाचे महाराष्ट्राचे नेते होते, देशाचे नेते होते.
गरिबासाठी चांगले
हा.
गोरगरिबाचा नेता म्हणून त्यांना महाराष्ट्रभर एक ओळख वेगळी होती आणि एक धडाकेबाज नेता म्हणून त्यांची ओळख होती.
उभा राहा हो.
जागेवर डिसिजन असा नेता महाराष्ट्राने गमावला हे आणि नाही भरून येणार कधीच महाराष्ट्रामध्ये. तर याच्यासाठी अजितदादाच्याच मुलाने किंवा यांनी पत्नीने हा वारस चालवला पाहिजे. पार्थदादा असतील किंवा जयदादा असतील, आता यांनी हे नेतृत्व सांभाळायला पाहिजे. अजितदादाचे असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्रभर आहेत, त्यांनी अजितदादाच्या विचारावर चालणं केली पाहिजे. अजितदादाच्या विचारावर जरा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित झाल्यास,
आणि दोन्ही राष्ट्रवादी एक यायला पाहिजे.
बरं, मला काय वाटतं, अजितदादाने गेल्यामुळं जी काही पोकळी निर्माण झालेली, तसं राष्ट्रवादीमध्ये त्यांच्या घरामध्ये असा कोण असा सक्षम नेतृत्व आहे की तो पोकळी भरून काढू शकतो?
दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र झाल्या तर नक्कीच सुप्रियाताई आणि जय पवार साहेब हे ती पोकळीची भरून काढायचे काम मला वाटतं महाराष्ट्रभर रोहित पवार साहेब पण असतील, हे महाराष्ट्रभर दादाच्या विचारावर आणि पोकळी भरण्याचं काम नक्कीच करतील.
रोहित पवार बी आहे, सक्षम आहे रोहित पवार बी.
आता चर्चा होती की काही दिवसांनी हा अशी चर्चा आहे, तर हे त्याच्या पहिलेच असं झालं.
होणार होते. हां, त्याच्या पहिले झालं, पण त्यांना अजित पवारचं स्वप्न पूर्ण करा तेच बोलले होते बा एकत्र होणार आहे, म्हणून त्यांनाच ते ह्या लोकांना विचार केला पाहिजे. अजित पवारला ती श्रद्धांजली राहील, कारण एक झाले मळत आलं लक्षात. अगर अजित पवार त्या दोघं बाप चुलते पुतणे बसले होते, बाबा जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यानंतर एक होऊ, तसं त्यांना ती श्रद्धांजली अर्पण होईल बा, ते एक झाले तर त्याला मोठेपणा वाटेल, अजित पवारच्या आत्म्याला शांती भेटन का बा आम्ही सगळे एकत्र आलो आणि माझं पुढं चालू ठेवलं. आणि अलग अलग झाले तर सगळे फुटाफाटी अमकं ढमकं ते होणार नाही, बरोबर ना? अशा भानगडी बघा.
मग तुम्हाला वाटतं सुमित्रा पवारच ह्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री?
हां, सुमित्रा पवार मुख्यमंत्री व्हावं, कारण अजित पवारचं मागं नाव जाईन ना, कोणी बी अजित पवार अजित पवार म्हणजे सुमित्रा अजित पवार, बरोबर ना?
हा हा, असं नाव.
नाही तर मग पार अजित पवार असं व्हायला पाहिजे बस.
हा.
याच्याविषयी काय आम्हाला बोलायचं नाही जादा, बरोबर?
नक्कीच आपण जर पाहिलं तर जनतेची हीच मागणी आहे की सुमित्रा पवार जे आहे तर त्यांचं नाव लागलं पाहिजे, जेणेकरून सुमित्रा अजित पवार असं नाव राहील.
कारण अजित पवारचं नाव लागलं
आणि ज्या काही सुमित्रा पवार आहेत त्या देखील सक्षम नेतृत्व करू शकता, पार्टी चालवू शकता. आणि जनते देखील ही मागणी आहे की दोन्ही पार्टी जर एकत्र झाल्या तर नक्कीच राष्ट्रवादीचं भवितव्य देखील उज्ज्वल आहे. आणि अजित पवारांचे जे स्वप्न होतं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत, ही खरी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित होईल असं देखील वक्तव्य स्थानिक नागरिकांनी केलं आहे.
हा.
Sanjay Aher, LS news, Chhatrapati Sambhajinagar.